नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या गैरव्यवहारानंतर एका महिलेचा मृत्यू झालाय. हे जे प्रकरण आहे या प्रकरणाकडे कसं पाहायला हवं, हे प्रकरण आता अख्ख्या राज्यभरात गाजतंय. त्यानंतर सुप्रिया सुळे देखील उपोषणाला बसल्या आहेत आणि देवेंद्र फडणवीसांनी देखील अहवाल मागवले आहेत. नेमकं काय काय घटना घडतीये, कायद्यानुसार या प्रकरणातील काय तथ्य आहेत, कोणत्या गोष्टी या सामान्य नागरिकांना माहिती असायला हव्यात, या संदर्भातच आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट हेमंत वाघ सर. सर नमस्कार, वन इंडियामध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार, नमस्कार.
सर, तुम्ही या घटनेकडे कसं पाहतात आणि या घटनेत नेमकं काय तथ्य आहेत?
आता आपण इनिशियली या गोष्टीचे जे घटना जे इन्सिडेंट झाले त्याच्यावरती आपण पाहायला गेलं तर दिनांक 28 मार्च 2025 रोजी तनिषा भिसे यांना दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये साधारणतः 11 ते 11:30च्या दरम्यान आणले गेले होते. ज्यावेळेस आणले गेले होते त्यावेळेस ते 7 महिन्याचे गरोदर होते आणि त्यांना ट्विन प्रेग्नन्सी होती, म्हणजे 2 बाळ होते त्यांना.
हो. हो.
तर ज्यावेळेस त्यांना आणलं त्यावेळेस त्यांचे 2 प्रॉब्लेम्स होते, एकतरी एक्सेसिव्ह ब्लिडिंग आणि दुसरी गोष्ट आहे की त्यांचा बीपी खूप वाढला होता.
हो.
आणि ज्यावेळेस ट्विन प्रेग्नन्सी असते त्यावेळेस ती एक प्रकारची प्रेशस प्रेग्नन्सी मेडिकल सायन्समध्ये असं म्हटलं जातं. आणि त्यांना एक्सेसिव्ह ब्लिडिंग आणि हाय ब्लड प्रेशर असल्यामुळे त्यांच्या जीवाला धोका पण होता असं तनिषा भिसे यांच्या परिवाराने पण सांगितलं आहे. आणि त्याच प्रकारे हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर जे वरिष्ठ डॉक्टरांची टीम आहे, गायनेकोलॉजिस्ट आहे आणि बाकीची टीम पण तिथे उपस्थित झाली. त्यांनी सगळं त्यांची पूर्ण तपासणी केली आणि त्याच्यानंतर त्यांनी पण त्यांना सल्ला दिला की ह्यांना इमर्जन्सीमध्ये सी सेक्शनचं ऑपरेशन करावं लागेल. डॉक्टरांनी त्यांना हे पण सांगितलं की ही जी डिलिव्हरी आहे ही 7व्या महिन्यात होत आहे, त्यामुळे जी बाळं आहे त्यांना अशा परिस्थितीमध्ये NICUमध्ये ठेवण्याचं त्यांनी त्यांचं ओपिनियन दिलं त्यांना. त्याचप्रकारे हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी त्यांना चार्जेस पण सांगितले या संदर्भामध्ये आणि हॉस्पिटलने सांगितलं त्यांना की एक साधारणतः 10 लाख रुपये त्यांना डिपॉझिट करावं लागेल. अशा प्रकारे आरोप हे तनिषा भिसे यांच्या परिवाराने हॉस्पिटलवरती केले आहे की त्यांनी आधी 10 लाख रुपये ॲडव्हान्स जमा करायला लावले. त्यानंतर भिसे फॅमिलीचे नातेवाईक आले तिकडे आणि त्यांनी डॉक्टरांना रिक्वेस्ट केली की त्यांची काही तेवढी आता ॲडजस्टमेंट करू शकत नाही तेवढ्या पैशांची, तरीसुद्धा 2.5 ते 3 लाख रुपयाची ती व्यवस्था आत्ता करत आहे आणि बाकीची ते नंतर करतील. भिसे फॅमिली यांचं असं म्हणणं आहे की त्या काळामध्ये 5 तास ते दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये होते आणि त्यावेळेस त्यांची काही ट्रीटमेंट झाली नाही. मग कदाचित त्यांना असं वाटलं असेल की जोपर्यंत पूर्ण रक्कम जमा होत नाही तोपर्यंत ते ट्रीटमेंट देऊ शकत नाही, असं त्यांचे ॲलिगेशन्स पण आहे स्पेसिफिकली. त्यामुळे 5 तासानंतर तिथे काही ट्रीटमेंट त्यांना भेटली नाही म्हणून त्यांनी त्यांना ससून हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले आणि तिथून मग पुढे त्यांना दुसरं हॉस्पिटल आहे वाकडला, तिकडे त्यांना नेण्यात आले, जिथे त्यांची डिलिव्हरी झाली.
हो. हं.
साधारणतः 29 मार्च 2025 रोजी त्यांची डिलिव्हरी झाली आणि डिलिव्हरी व्यवस्थित झाली तिकडे, काही बाळांना काही त्रास वगैरे नाही.
हं.
पण डिलिव्हरी झाल्यानंतर एक्सेसिव्ह ब्लिडिंग किंवा बाकी मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये बाकी काही गोष्टींमुळे त्यांची तब्येत ढासळायला लागली आणि तिकडच्या हॉस्पिटलने रिकमेंड केलं की तुम्ही बाणेरमध्ये एक दुसरं एक मणिपाल हॉस्पिटल म्हणून आहे, तुम्ही तिकडे जावा.
हं. हं.
आणि तिकडे त्यांची शिफ्ट करण्यात आले त्यांना तिथे आणि तिथे त्यांचा अनफॉर्च्युनेटली दिनांक 31 मार्च 2025 रोजी त्यांचा मृत्यू झाला.
हं.
हे केस पूर्ण आपण फॅक्ट्स बघितले गेले. यामध्ये तनिषा भिसे यांचा परिवार आहे, यांनी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलवरती आरोप केला आहे की यांनी आम्हाला 10 लाख रुपये डिपॉझिट करायला सांगितले आणि ते करू शकले नाही, त्याच्यामुळे त्यांना प्रायमरीली जी ट्रीटमेंट म्हणतो, जे golden hour of treatment medical सायन्समध्ये म्हटलं जातं, ती भेटली नाही आणि कदाचित ती त्यावेळेस भेटली गेली असती तर कदाचित तिचा जीव वाचला गेला असता.
हं. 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 हं.
म्हणजे कुठेतरी पैशाच्या कारणांवरनं हे सगळं झालं असं म्हणायला हरकत नाही.
हं.
दुसरी गोष्ट, या संदर्भामध्ये हॉस्पिटलने इमिडिएटली 4 जणांची एक कमिटी स्थापित केली, ज्याच्यामध्ये वरिष्ठ डॉक्टर त्याच्यामध्ये होते आणि त्यांनी फाइंडिंग्स घेतलं की ह्यांचे जे ॲलिगेशन्स आहे हे सगळे फेटाळले, तनिषा भिसे फॅमिलीचे सगळे आरोप फेटाळले आणि त्यांनी सांगितले की आम्ही ॲडमिशन देत होतो आणि आमचं त्यांच्याशी बोलणं पण चालू होतं आणि त्यांनी ॲडमिशन करायला डिनाय नाही केला, असं हॉस्पिटलचं स्टँड आहे.
हं. हं. हो. हो. हो.
तर तेच निघून गेले असं हॉस्पिटलच्या त्यांनी फाइंडिंग्समध्ये घेतलेलं आहे.
हो. पण त्यानंतर म्हणजे हे प्रकरण खूप मोठ्या प्रमाणात गाजलं पूर्ण याच्यामध्ये आणि राज्यभरात पण गाजलं. त्यानंतर काय झालं की अहवाल समित्या स्थापन केल्या गेल्या. तर त्या अहवाल समित्या नेमकं कोणकोणत्या होत्या आणि त्यांचा आतापर्यंत कोणकोणता अहवाल आलेला आहे?
करेक्ट. त्यामध्ये सगळ्यात पहिले तर पुणे डिस्ट्रिक्ट कलेक्टरने एक कमिटी स्थापित केली, त्याच्यामध्ये काही तज्ज्ञांची टीम होती, डॉक्टर्स पण इन्व्हॉल्ड होते.
हं. हं.
त्याच्यामध्ये 5 तारखेला त्यांचा रिपोर्ट आला आणि त्या रिपोर्टमध्ये त्यांनी कन्सर्न जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी सांगितलं की प्रायमरीली त्यांना ट्रीटमेंट द्यायला पाहिजे होती आणि त्यांचा जीव वाचवू शकला असता.
हं. हो.
त्यामुळे त्यांची एक कमिटीची फाइंडिंग त्याच्यामध्ये आलेलं आहे. सायमल्टेनियसली स्टेट हेल्थ डिपार्टमेंटने पण इन्क्वायरी केली आहे, त्याच्यामध्ये त्यांची पण एक कमिटी स्थापित झाली, ज्याचा त्यांना प्रिलिमिनरी रिपोर्ट 7 एप्रिल 2025 रोजी त्यांनी दिला, ज्याच्यामध्ये खूप सारे नॉर्म्सचं व्हायलेशन झालेलं आहे असं त्यांनी सांगितलं. प्लस त्यांनी ही पण गोष्ट हायलाईट केली की 5-5.5 तासाचा डिले होता त्याच्यामध्ये आणि त्या गोल्डन आवर ऑफ आपण ट्रीटमेंट जे म्हणतो ते जर का दिलं गेलं असतं तर त्यांची जीव वाचला जाऊ शकला असता.
हं. हं.
आणि त्यामध्ये अजून काही दोन कमिटी आहे, त्यांचा रिपोर्ट पेंडिंग आहे.
हं.
आता इन्व्हेस्टिगेशन प्रोग्रेसमध्ये आहे, त्यामुळे याच्यावर जास्त काही बोलण्यात योग्य वाटत नाही. त्या बाकीचे सगळे डिसिजन्स आले कमिटीचे त्यावेळेस मग आपल्याला सविस्तर अजून चर्चा करता येईल.
हं.
त्यामध्ये आता पोलिसांचा रोल बघायला गेला तर भिसे, जे तनिषा भिसे त्यांचे नातेवाईक आहे ते कन्सर्न पोलीस स्टेशनकडे गेले आणि त्यांनी FIR नोंदण्यासाठी पोलिसांना रिक्वेस्ट केली आहे.
हं. हं.
पोलीस हे मॅटर इन्व्हेस्टिगेट करत आहे.
हं.
पोलिसांनी आत्ताच्या परिस्थितीच्या हिशोबाने CCTV कॅमेरे मागवले गेले आहेत, काही डॉक्टरांचं स्टेटमेंट घेत आहे. थोडक्यात पोलीस या मॅटरमध्ये इन्व्हेस्टिगेशन करत आहे आणि इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर जर का त्यांना वाटलं की या मॅटरमध्ये गुन्हा दाखल करण्यात यावा किंवा कोणावर काही कारवाई करण्यात यावी तर निश्चितपणे कन्सर्न पोलीस स्टेशन यामध्ये दखल घेऊन योग्य त्या व्यक्तीला आरोपी बनू शकेल.
हं. हं. पण हे जे प्रकरण होतं, हे प्रकरण असं होतं की आधी जी अमाऊंट मागवल्या गेली ती सहसा असं पण असतं की जे रुग्ण तेवढी अमाऊंट नाही देऊ शकत, पण मग त्यांना त्या व्यक्तीचा किंवा आपल्या रुग्णाचा जीव वाचवायचा असतो म्हणून ते प्रयत्न करतात. अशा केसेस भरपूर घडतात. पण मग ही जी अमाऊंट आहे, ही अमाऊंट डॉक्टरनं मागणं योग्य आहे का किंवा ती मागितली जाते का?
तसं तर कुठल्या हॉस्पिटलने अशी डिमांड नाही केली पाहिजे आणि त्यामध्ये ज्यावेळेस अशी साधारणतः घटना होते त्यावेळेस प्रश्न सामान्य जनतेपुढेही हा असतो की जसं तुम्ही योग्य सांगितलं की एखादं हॉस्पिटल डिमांड करू शकतो का डिपॉझिट अमाऊंट, तर ते योग्य नाही आहे.
हं. हं. हं.
कुठले हॉस्पिटल अशा प्रकारे कोणासाठी अमाऊंट डिपॉझिट एवढी अमाऊंट कराच तुम्ही असं डिमांड नाही करू शकत.
हं.
आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आपण ही पण परिस्थिती पाहिली पाहिजे की सिच्युएशन काय आहे.
हं.
एखाद्या व्यक्तीचा जीव जात आहे तर त्यामध्ये जर का डिमांड केली आहे म्हणजे पैसे आले नाही म्हणून एखाद्याला ट्रीटमेंट, हे तनिषा भिसे यांच्या परिवाराचा आरोप आहे हॉस्पिटलवरती त्या पद्धतीने, तर असं हे कुठलंही डिमांड करणे हे काही योग्य नाही.
हं. हं. हं.
शेवटी माणुसकी पण आपल्याला जपायला पाहिजे. आणि हां, त्याच्यामध्ये काही कायद्यात तरतुदी आहेत ते मी तुम्हाला सांगू शकतो की त्या हिशोबाने त्यांना काही न्याय भेटू शकतो. एखाद्या व्यक्तीवर अशी परिस्थिती आली की ते त्याचा आधार घेऊ शकतात.
हं. हं. भारतीय न्याय संहितेनुसार रुग्णांना कायदा कसा सपोर्ट करतो जर असं प्रकरण जर घडतंय तर?
आधी भारतीय न्याय संहिता याच्या आधी इंडियन पिनल कोड म्हणून होतो, ज्याला आपण भारतीय दंड संहिता असं म्हणतो.
हं.
त्याच्यामध्ये सेक्शन 304A होता provision causing death by negligence.
हं.
आता रिसेंटली 1 जुलै 2024 भारतीय न्याय संहिता हा कायदा त्याला रिप्लेस केला गेला आहे आणि भारतीय न्याय संहिताच्या सेक्शन 106मध्ये तो प्रोव्हिजन आहे, कॉझिंग डेथ बाय नेग्लिजन्स त्याला आपण म्हणतो. त्या प्रोव्हिजनला अमेंड करून त्याच्यामध्ये जर का डॉक्टरांकडनं पण काही चूक झाली असेल, कॉझिंग डेथ बाय नेग्लिजन्स आपण म्हणतो, तर त्यामध्ये पण 2 वर्षाची शिक्षाचा प्रोव्हिजन ऑलरेडी दिला गेला आहे भारतीय न्यायसंहितामध्ये. मग एखादा रुग्ण हॉस्पिटलमध्ये त्याला नेलं असेल आणि जर का एखाद्या पेशंटची डेथ जर का ड्यू टू मेडिकल नेग्लिजन्स ज्याला आपण म्हणतो, आता मेडिकल नेग्लिजन्स ही काही शॉर्ट डेफिनेशन नाही, ही खूप वाईड कन्सेप्ट आहे, subject to appreciation of evidence. जर का असं दाखवलं गेलं की यामध्ये डॉक्टरांची खरंच चूक होती आणि त्यांची चूक असल्यामुळे समोरच्या व्यक्तीचा जीव गेला, तर डेफिनेटली तो सेक्शन 106 अट्रॅक्ट होतो तिकडे आणि त्या हिशोबाने पोलीस त्यांच्यावर गुन्हा दाखल करू शकते आणि त्यांच्यावर कारवाई योग्य योग्य कायद्यात जी आहे ती कारवाई होऊ शकते या संदर्भामध्ये. मग कोणावर अशी घटना झाली तर ते त्या कन्सर्न पोलीस स्टेशनला त्या कायद्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी रिक्वेस्ट करू शकतात पोलीस स्टेशनला. जसं मी तुम्हाला सांगितलं मेडिकल नेग्लिजन्स, आता मेडिकल नेग्लिजन्स काही दोन लाईनमध्ये सांगण्यासारखी गोष्ट नाही आहे, मोठी टर्मिनॉलॉजी ती. नेग्लिजन्स हा एक पार्ट आहे आणि तो कसा आहे हे सब्जेक्ट टू इंटरप्रिटेशन आहे आणि सब्जेक्ट टू एव्हिडन्स आहे. आणि कोर्टाला during the course of trial कोर्टाला वाटलं की या केसमध्ये खरंच डॉक्टरांनी व्यवस्थित ट्रीटमेंट नाही केली आहे किंवा there is negligent on the part of the doctor, मग जसं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने असू शकतं आणि त्याच्यात त्याचा जीव गेला तर डेफिनेटली त्यांना कन्व्हिक्शन होऊ शकते या संदर्भामध्ये.
पण अशा ज्या केस घडतात त्या केसमध्ये महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट, ज्यालाच आपण धर्मदाय संस्था म्हणतात, त्यांचं कायद्यामध्ये काय तरतुदी असतात मग?
जर का एखाद्या व्यक्ती, आता बघा हे जे हॉस्पिटल जे न्यूजमध्ये आलेलं आहे deenanath mangeshkar hospital, हे ॲक्च्युली एक ट्रस्ट आहे, it is a trust hospital. तर कायद्यात त्याच्या संदर्भात ऑलरेडी तरतुदी आहेत. जे महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ॲक्ट आहे, जे टाईम टू टाईम बऱ्याचशा गोष्टी अमेंडमेंट पण झालेल्या आहे याच्यामध्ये. जर का हॉस्पिटलने अशा गोष्टी डिनाय केल्या तर section 41AA of Maharashtra Public Trust Act काय म्हणतं, power of charity commissioner and state government to issue directions in respect of hospitals to earmark certain beds for poor patients and treat free of charge or at concessional rates. याचा अर्थ काय की प्रोव्हिजन ऑलरेडी दिलेली आहे की एखादा व्यक्ती जो एफर्ट नाही करू शकत हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी तर त्याला हा प्रोव्हिजन आहे. आणि त्याच्यामध्ये section 41AA subclause number एमध्ये 20%चं ऑलरेडी प्रोव्हिजन दिलेलं आहे की if it is a charitable run hospital then 20% bed of the total number of beds are required to be reserved. त्याच्यात पण दोन कॅटेगरी, 10% आणि 10%. तर पहिलं 10% is for those people जे बेसिक फॅसिलिटीज जे आहे ते मेडिकल फॅसिलिटीज जे अवेल करू शकत नाही कायद्या हे मेडिकलमध्ये, त्यांच्यासाठी ती फॅसिलिटी आहे.
हं. हं.
आणि उरलेला जो 10% आहे, ज्यांची वार्षिक उत्पन्न माझ्या हिशोबाने साधारणतः 1 लाख वगैरे किंवा त्याच्याहून कमी असेल, तर त्या संदर्भामध्ये त्यांना ती कन्सेशनल रेट्समध्ये त्यांची ट्रीटमेंट करण्यात येते.
हं.
आता कन्सेशन रेट हा प्रत्येक हॉस्पिटलचा एक रेट असतो, त्या रेटप्रमाणे ते त्यांना ते कन्सेशनमध्ये द्यावं लागतं. हे कायद्यामध्ये तरतूद आहे. तर त्याआधी व्यक्तीने किंवा पेशंटने हे पाहिलं पाहिजे की आपल्याला ते प्रोव्हिजनमध्ये आपण बसतो का.
हं.
कारण ही तरतूद कायद्यामध्ये का बरं आणली आहे की ज्याच्याकडे असं नको व्हायला की ज्याच्याकडे पैसे आहेत तोच फक्त जिवंत राहू शकतो किंवा ज्याच्याकडे इन्शुरन्स आहे तोच फक्त बरा होऊ शकतो किंवा जिवंत राहू शकतो, ज्याच्याकडे पैसे नाही तो काय करणार.
हं. हं.
मग त्याच्यासाठी ही कायद्याने तरतूद आणलेली आहे महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ॲक्टमध्ये, ज्याच्यामध्ये रिझर्वेशन ऑफ बेड सांगितलेले आहे.
बरोबर.
आणि त्यामध्ये इकॉनॉमिकली जे weaker sections of the society, जे तुम्हाला 10-10%चा रेशो सांगितला, त्या पद्धतीने ऑलरेडी प्रोव्हिजन दिलेली आहे.
हं.
प्लस ह्याच्यामध्ये जर का एखादं ट्रस्ट हॉस्पिटल असेल, मी एक पर्टिक्युलर ट्रस्ट हॉस्पिटलचं नाव घेत नाही, पण एखादं ट्रस्ट हॉस्पिटल असेल आणि तिथे जर का एखादा पेशंट गेला आणि त्याला जर का डिनाय केलं, युजली प्रॅक्टिस अशी आहे की बरेच सारे हॉस्पिटल असे कंप्लेंट्स आलेले आहे बरंच, पण रेकॉर्डवरती कुठे असं स्पेसिफिकली आलेलं नाही आहे.
हं. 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 अच्छा.
तर ह्यामध्ये बऱ्याच वेळेस काय होतं, हॉस्पिटल डिनाय करतं की आमच्याकडे बेड नाही आहे, आमच्याकडे बेड रिकामे आहे, रिकामे नाही आहे, आमच्या इथे पेशंट्स आहे ऑलरेडी, आणि ते जे रिझर्वेशनमधले बेड्स आहेत ते पण ते फुल कॅटेगरीत दाखवतात.
हं. हं.
मग अशामध्ये कायद्याने काय म्हटले की जर का तुम्हाला असं वाटलं की असं सगळ्या गोष्टी एक्झिस्टन्समध्ये होत आहे, then he can approach to the charity commissioner, कारण ते चॅरिटेबल हॉस्पिटल आहे, it is not a private hospital.
हं. हं.
Charity hospital charity कमिशनरकडे ते अप्रोच होऊ शकतात आणि त्यांना ते रायटिंगमध्ये कंप्लेंट देऊ शकतात की इथे इथे व्यवस्था आहे पण ते आम्हाला त्याचं काही बेनिफिट देत नाही आहे, आणि मग त्याच्यावरती इन्क्वायरी बसू शकते.
हं.
इन्क्वायरीमध्ये एव्हिडन्स वगैरे हा सगळा पार्ट चॅरिटी कमिशनर ऐकून योग्य ते निर्णय देऊ शकतो. तर ह्याच्यामध्ये 41D खाली सस्पेंड करू शकते त्या चॅरिटीच्या व्यक्तीला.
हं. हं.
मग चॅरिटी म्हणतो, there can be one charity, there can be 4-5 charities, number किती असू शकतात, त्यांना ते सस्पेंड करू शकते, रिमूव्ह करू शकते त्या व्यक्तींना आणि त्याच्या जागी नवीन ट्रस्टीला अपॉइंट करू शकते.
हं. हं. हं.
असे चॅरिटी याच्यामध्ये प्रोव्हिजन आहे.
बरोबर.
याच्या पलीकडे अजून एक कायदा आहे, Maharashtra nursing home regulation act 2021.
हं.
तो पण between time to time amend केला गेला आहे. आणि ह्या कायद्यामध्ये याचा मेन पर्पज काय, the main object of this act is to improve patient care in the hospital.
हं.
पण जर का हा पूर्ण ॲक्ट केला, याच्यामध्ये खूप सारे प्रोव्हिजन्स दिलेले आहे.
पेशंटशी रिलेटेड, डॉक्टरशी रिलेटेड काय रूल्स रेग्युलेशन असले पाहिजे. पण तुम्ही जो कोर मुद्दा जो उचलला आहे की वेदर कुठलंही हॉस्पिटल डिपॉझिटसाठी डिमांड करू शकते का नाही, ते याच्यामध्ये काही सायलेंट आहे त्या प्रोव्हिजन्स.
हं.
असं स्पेसिफिकली काही म्हटलं नाही की करायलाच पाहिजे आणि असं पण नाही म्हटलं स्पेसिफिकली नाही करायला पाहिजे.
अच्छा.
आता हा सब्जेक्ट टू इंटरप्रिटेशन आहे सगळ्या गोष्टींचा, कारण कायद्याला प्रत्येक गोष्टीत इंटरप्रिटेशन केला जाऊ शकतो.
हं. हो.
तरी मला असं वाटतं की Maharashtra nursing homes act regulation act 2021 याला अमेंड करण्याची आवश्यकता आहे सध्याची परिस्थिती बघून, आणि त्यामध्ये अमेंड करून असं एक प्रोव्हिजन आणला पाहिजे की hospitals cannot demand deposit amount of money especially in emergency cases.
हं. हं.
Now what is emergency case depends upon facts and circumstances of the case. मग ते इमर्जन्सी परिस्थिती काय ही पण कायद्याने डिफाईन केली पाहिजे.
हो, बरोबर.
थोडक्यात माझं म्हणणं आहे की कोडिफाईड लॉ याच्यावरती ऑलरेडी आहे आपल्याकडे, फक्त ह्या तरतुदी आणल्या की तो कोडिफाईड लॉ अजून स्ट्रॉंग होऊन जाईल आणि ज्याच्यामुळे काही कन्फ्युजन राहणार नाही.
हं.
आणि हॉस्पिटल्स आणि सगळ्या गोष्टी whether it is private or trust हे सगळे एका प्लॅटफॉर्मवर राहतील.
ही जी घटना घडली त्यानंतर म्हणजे आता बऱ्याच रुग्णालयांबाबतीतही आजपासून बातम्या यायला लागल्यात. पण पुणे महानगरपालिकेने याच्यावर नेमकं काय कायदेशीर काही हे केलंय का?
Yes, 9th of April 2025 खाली पुणे महानगरपालिकेने घटना झाल्याच्या नंतर डायरेक्शन्स दिलेले आहे, नोटीस दिलेले आहे सगळ्या हॉस्पिटल्सला की कुठल्याही हॉस्पिटलने डिमांड करायचं नाही डिपॉझिटसाठी.
हं. हं, हं.
हे स्पेसिफिकली ते नोटीसमध्ये घेतलेलं आहे आणि जर का डिमांड केली तर ते योग्य ते कारवाई महानगरपालिका त्यांच्यावर करेल.
हं. हं.
त्यामुळे त्यांनी महानगरपालिकेने योग्य ते नोटिसेस सगळ्या हॉस्पिटलला बजावले आहे या संदर्भामध्ये.
हं. पण तसं जर पाहिलं तर हे फक्त पुण्यातल्याच पुरतं मर्यादित न राहता हे अख्ख्या राज्यभरात व्हायला पाहिजे. तुम्हाला वाटतं?
म्हणून मी तुम्हाला म्हटलं की महाराष्ट्र नर्सिंग होम जो रेग्युलेशन ऍक्ट आहे 2021 याला अमेंड करायची गरज आहे.
हं.
आणि ह्याच्यामध्ये जसं एक गोष्ट आपल्या पुढे आली, अशा अनेक साऱ्या गोष्टी आहेत ज्याच्यावरती आपल्याला स्टडी केला पाहिजे, या ऍक्टला पूर्ण व्यवस्थित रिव्ह्यू केला पाहिजे.
हं.
कारण जर का सामान्य जनतेपर्यंत जर का ह्या गोष्टी पोचत नसतील, त्याचा बेनिफिट पोचत नसतील, तर मग अमेंड करायची खूप आवश्यकता आलेली आहे.
हो.
आणि अमेंड केली तर मग ते खूप चांगलं योग्य होईल. नाही तर काय होईल की प्रत्येक वेळेस कोण ना कोण एक घटना घडेल, त्याचा त्याचा मृत्यू होईल आणि त्याच्यानंतर आपण या गोष्टी डिस्कस करत बसू की आता काय करायचंय, हे काय करायचंय.
हं, हं.
आपल्याकडे कायद्याचे तज्ज्ञ बसलेले आहे, आपल्याकडे छान ॲडमिनिस्ट्रेशन आहे, त्याच्यावरती वर्कआउट करून या सगळ्या गोष्टी काही कठीण नाही या सगळ्या गोष्टी एक्झिस्टन्समध्ये आणण्यासाठी. माझ्या हिशोबाने 2016मध्ये एक ड्राफ्ट रिकमेंडेशन पण पाठवलं होतं याच्यात अमेंडमेंट करण्यासाठी, पण ते तिथे ऑन पेजच आहे, एक्झिक्यूट व्हायला पाहिजे या सगळ्या गोष्टी, असं माझं पर्सनल ओपिनियन आहे.
हं. या घटनेसंदर्भात जर कधी विचार केला तर जेव्हा डॉक्टरांवर आरोप केले गेले आणि ज्या काही सामाजिक कार्यकर्ते वगैरे तिथे उपस्थित होते, तर त्यानंतर एका डॉक्टरांनी राजीनामा दिला. तर तुम्ही या घटनेकडे कसं पाहतात?
नसतं राजीनामा देऊन चालत नाही, कारण प्रत्येक सिच्युएशन ही डॉक्टरांच्या हातात नसते. एका डॉक्टर एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये खूप सारे डॉक्टर काम करतात, प्रत्येकाचा रोल वेगळा असतो.
हो.
त्याच्यामध्ये ॲडमिनिस्ट्रेशनचा रोल आला, त्याच्यामध्ये स्टाफशी रिलेटेड रोल आला, डिसिजन मेकिंग रोल आला.
हो.
तर हे डिसिजन मेकिंग हे नेहमी हॉस्पिटलच्या डायरेक्टरच्या हातात असतं. तर ज्या कन्सर्न डॉक्टरांनी, मला त्यांचं नाव माहीत नाही, पण तुम्ही जे म्हटले की एका डॉक्टरने राजीनामा दिले, फक्त राजीनामा देऊन काही होणार नाही.
हो.
फक्त एक अशी इन्सिडेंट झाली त्याच्यामुळे 150 ते 200 लोकांनी जाऊन हॉस्पिटलवरती आरोप करायचे, हे पण चुकीचं आहे.
हं.
शेवटी आपल्याला हे लक्षात पाहिजे की ते एक हॉस्पिटल आहे, तिथे एखाद्याची अशी घटनेची डेथ झाली, आपण विचार केला पाहिजे की याच्यात आपण काय तरतुदी आणू शकतो की ज्याच्याने अशी इन्सिडेंट होणार नाही.
हं.
जर का तिकडे 150 ते 200 लोक जाऊन आंदोलन करत असतील हॉस्पिटलसारख्या प्रिमायसेसमध्ये, एक सेन्सिटिव्ह एरिया आहे, तर हे कितपत योग्य आहे?
हं. हं. हं.
हॉस्पिटलमध्ये उद्या कधी इमर्जन्सीमध्ये काय होईल काही सांगता येत नाही.
हो.
ॲम्ब्युलन्सला एंट्री एक्झिट व्यवस्थित भेटायला पाहिजे. आपण आता रिसेंटली पाहिलं की त्याच्यामध्ये आंदोलन केलं होतं लोकांनी, ते आंदोलन करायचं एरिया नाही आहे, तिथे बरेच सारे सेन्सिटिव्ह पेशंट्स असतात ज्यांना आवाज सहन होत नाही.
हं. हो.
आता ठीक आहे, विंडोज वगैरे असतात, कधी आत आवाज येत नाही, पण नाहीच पाहिजे अशी परिस्थिती. Mob should not gathered at the hospital for such scenario. आणि ह्याच्यामध्ये फक्त कुठल्या डॉक्टरांना डिमांड करायची की आता ह्यांनी राजीनामा द्या, ते फक्त डॉक्टरांनी राजीनामा दिल्यामुळे ती बाई जिवंत होणार आहे का?
हं.
हा प्रश्न समाजाने समजून घ्यायला पाहिजे.
हो. हो.
शांततेत डोक्याने विचार करून आत्मचिंतन केलं पाहिजे या सगळ्या गोष्टींचं.
हं.
फक्त राजीनामा देऊन जर का प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असतील तर सगळेच जण राजीनामा देतील, प्रॉब्लेमच नको आम्हाला.
हं.
पण परत ही कोणावर घटना घडली तर सगळ्यांनी मॉबने जाऊन तिकडे हे करायचं आणि स्टेटमेंट द्यायचं की आता आम्ही असं करून तसं करू.
हं.
शेवटी तो पण एक डॉक्टर, त्याची पण एक फॅमिली आहे. आणि ज्या डॉक्टरने राजीनामा दिला आपल्याला हे बघितलं पाहिजे की हा सगळा डिसिजन जो आहे तो त्यांच्या हातात आहे का?
हं. हं. हो, हो.
Answer is no. हे हॉस्पिटल रन करतं, हॉस्पिटलचे एक ॲडमिनिस्ट्रेशन असतं, हॉस्पिटलचे काही डायरेक्टर्स असतात, त्यांच्या हातात फायनल डिसिजन मेकिंग असतात.
हो.
जर का वरूनच आदेश जर का दिला असेल की जे काही आदेश दिला असेल त्यांना, त्याप्रमाणे त्यांना त्याची अंमलबजावणी केली पाहिजे.
हं.
आणि नाही केलं तर मग ते डॉक्टरांनाच परिणाम होईल. मग माझं म्हणणं असं आहे की फक्त डॉक्टरांनी राजीनामा द्या म्हणून हे काही प्रॉब्लेमचं सोल्युशन नाही आहे. आत्मचिंतन करून काय काय घडामोडी आहे त्याच्यावरती टाईम टू टाईम अमेंडमेंट करून, जसं डिमांड, जसं पुणे महानगरपालिकेने खूप चांगला स्टेप घेतला, 9 एप्रिल 2025 रोजी नोटिसेस काढून सगळ्या हॉस्पिटलला सांगितलं की तुम्ही या संदर्भामध्ये डिमांड नाही करायची.
हो.
तर माझं एकच म्हणणं आहे, मगाशी पण मी तुम्हाला सजेस्ट करतो, मागे नेतो थोडं, आणि ह्याच्यावर कोडिफाईड लॉ अजून स्ट्रॉंग बनवायची गरज आहे. अजून खूप साऱ्या गोष्टी आहे.
त्या रेकॉर्डवर आणणं फार गरजेचं आहे.
आता तुम्ही एक कायदे तज्ज्ञ आहात, संविधानाच्या दृष्टीने या घटनेकडे आपण कसं पाहायला हवं?
बघा, आर्टिकल 21 जर का आपण बघायला गेला संविधानाचा, तर आर्टिकल 21 काय म्हणतं की it guarantees right and personal liberty which includes right to access health care as a fundamental right. म्हणजे तुम्हाला मेडिकलचे ॲक्सेस भेटणं पण हे पण एक वन ऑफ the fundamental राईटच आहे ना.
हो.
आर्टिकल 21चं इंटरप्रिटेशन खूप मोठं आहे. एखाद्या व्यक्तीला जर का तुम्ही जर का he is not having money आणि you are denying his treatment, so right to get treatment is his fundamental right. त्याच्यामध्ये फंडामेंटल राईटचं व्हायलेशन होतं आहे. व्हायलेशन होऊन त्या व्यक्तीचं डेथ झालेलं आहे आता.
हो, बरोबर.
मग असे किती लोकांवरती होऊ द्यायचं आपण, हा मोठा क्वेश्चन आहे ना. हा याच्यावरती आपल्याला विचार केला पाहिजे. आता जसं अशी कुठली घटना एका व्यक्तीवर घडली, आता एक तर इन्सिडेंट झालेला आहे, पण जर का असं झालं तर मग अशी व्यक्ती स्टेट ह्युमन राईट कमिशनकडे पण अप्रोच होऊ शकते आणि आर्टिकल 21चं जे तुम्हाला आत्ता सांगितलं त्याप्रमाणे, so they can approach the state human right commission also.
तसं पाहिलं तर आपण आता भरपूर माहिती तुमच्याकडून आम्हाला मिळाली, आमच्या प्रेक्षकांना पण. पण मला अजूनही एक गोष्ट विचारायला आवडेल की कायदे तज्ज्ञ आहात तुम्ही, तुम्ही आता बऱ्याच दिवसांपासून या फील्डमध्ये पण आहात, तर तुम्ही ह्या घटनांकडे कशा पाहतात? कारण ह्या घटना काही फक्त सफिशियंट कधीतरी घडताय असं नाही आहे, बऱ्याच काळापासून आहे. काही घटना या समोर येतात, काही घटना या मागेच राहून जातात.
Correct.
तर तुम्ही कसं पाहतात आणि सामान्य लोकांना अजूनही बऱ्याच प्रमाणात कायद्याविषयी किंवा कोणत्या गोष्टी आपल्या हक्काच्या आहेत, कोणत्या गोष्टींची माग आपण करू शकतो, ह्या गोष्टी माहिती नाही आहेत, तर याकडे तुम्ही कसं पाहाल आणि कशी जनजागृती व्हायला हवी?
ह्याच्यामध्ये ना माझं सजेशन्स जे मी तुम्हाला मगाशी पण दिलं की जे अमेंडमेंटचं मी तुम्हाला सारखं सारखं जो जोर देत आहे त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी चेंजेस करता येईल, ज्या मी 3-4 गोष्टी तुम्हाला सांगितल्या. तर सामान्य जनतेला बरोबर म्हटलं तुम्ही, हे काही माहीत नाही राहत त्यांना. आता कायदा आहे, कायद्यात खूप साऱ्या गोष्टी दिल्या आहेत. कायद्यात दिलेलं आहे की एखादं ट्रस्ट ऑर्गनायझेशन असेल, रन हॉस्पिटल असेल, तर त्यांनी कायद्यात दिलेलं आहे की त्यांनी डिस्प्ले केला पाहिजे की ते 10%च्या कुठल्या कॅटेगरीत येतात, प्लस दुसऱ्या 10% मी जी कॅटेगरी सांगितली त्याच्यामध्ये कन्सेशनल रेट्स आहेत. कायद्यात दिलेलं आहे की त्यांनी डिस्प्ले केला पाहिजे. काय हॉस्पिटल्स डिस्प्ले करतात, काय हॉस्पिटल्स डिस्प्ले नाही करत या गोष्टीमध्ये, याचं सुपरविजन आहे का, ही सगळी मोठ्या गोष्ट आहे. In fact as a citizen of India माझं असं सजेशन राहील की ह्यावरती जेवढेही ट्रस्ट आहे याच्यावरती एक प्रॉपर सुपरविजन पाहिजे. फॉर एक्झाम्पल पुणे सिटीमध्ये जर का बघितलं गेलं की 10 ते 12 माझ्या हिशोबाने हॉस्पिटल्स असतील जे ट्रस्ट आहे.
हो.
तसंच जर का पुणे जिल्ह्यात जर का बघायला गेलं तर तुम्हाला 50 ते 60 मध्ये ट्रस्ट हॉस्पिटल्स दिसतील.
हं.
तर जर का सेक्शन 41AA मध्ये जर का म्हटलंय की इकॉनॉमिकल बॅकग्राऊंड येत असेल, त्या कॅटेगरीमध्ये येत असेल, फायनान्शियल प्रॉब्लेम होत असेल आणि तुम्ही त्या प्रोव्हिजनमध्ये येत असेल तर तुम्हाला तिकडे हॉस्पिटल कन्सेशनल रेट्समध्ये तुमची ट्रीटमेंट करून देऊ शकतं किंवा आधीच्या कॅटेगरीमध्ये येत असेल तर तुमचं फुकट पण फ्रीमध्ये पण इलाज होऊ शकतो.
हं.
ते कायद्यात दिलेलं आहे, पण लोकांना त्याचा नॉलेज नाही आहे.
हं.
तर एखाद्या व्यक्ती जर का अप्रोच झाली अशा चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये, तर हॉस्पिटलला पहिली गोष्ट म्हणजे माझं असं सजेशन राहील, किती गोष्टी इम्प्लिमेंट करतात माहीत नाही, पण हे मी जे म्हणतो भर देतो की हे कोडिफाईड पाहिजे, हे स्पेसिफिकली नसतं ऑर्डिनन्स रूल्स रेग्युलेशनच्या वरती कोडिफाईड लॉ आहे सगळ्यात वरती.
हं. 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 हं.
The codified law governs everything. Merely by passing some kind of ordinance, rule, regulation will not help. It will help only for few period of time. Government may come, government may go, but codified law always remains the same.
हं.
त्याच्यामुळे त्याच्यात भर घालण्याची आवश्यकता आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये आपल्याला असं पण पाहिजे की सगळ्या चॅरिटेबल हॉस्पिटल्सवरती एक सुपरविजन पाहिजे. हे सगळं ऑनलाईन पोर्टल केलं पाहिजे की जेवढे जेवढे हॉस्पिटल्स आहे त्याच्यामध्ये ऑनलाईन पोर्टलमध्ये दिसलं पाहिजे की जे रिझर्व्ह कॅटेगरी ऑफ बेड्स आहे त्याच्यामध्ये किती नंबर ऑफ पेशंट्स आहे.
हं. हं. हं.
सेकंड ऑफ ऑल की किती बेड्स खाली आहे आणि किती बेड्स भरलेले आहे आणि जे भरलेले बेड्स आहे त्यांचं पेशंटचं नाव काय, त्यांचे कन्सर्न डॉक्टर कोण, हे आपण ऑनलाईन पोर्टलवर करू शकतो.
हं. म्हणजे ही जी काही पारदर्शकता त्या गोष्टीमध्ये असं हां.
ट्रान्सपरन्सी पाहिजे आपल्या सिस्टममध्ये. ट्रान्सपरन्सी असेल तर सामान्य जनतेपर्यंत सगळ्या गोष्टी पोहोचू शकतात. ट्रान्सपरन्सी नसेल तर ह्या सगळ्या गोष्टी सहन करावंच लागणार.
हं. ते
मग हे कुठे ना कुठे ब्रेक थ्रू देण्यासाठी हे एक सजेशन आहे. आणि जर काही ऑनलाईन पोर्टल बनवलं असेल पण त्याच्यावरती प्रॉपर बॉडी पाहिजे.
हं.
So there should be a proper body who will supervise all this. For example, जर का एखादा व्यक्ती इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये त्याची परिस्थिती नाही आहे, तो नाही भरू शकत 10 लाख रुपये, 5 लाख रुपये, जी काही परिस्थिती असेल, पण जर का त्याला तो जर का पैसे नसतील त्याच्याकडे आणि तो त्या 10%च्या कॅटेगरीमध्ये येत असेल, जे 41A खाली मी जो उल्लेख करत आहे त्याच्यामध्ये तो बसत असेल, त्याचा वार्षिक उत्पन्न तेवढं नसेल, त्याच्याकडे ते सर्टिफिकेट्स असतील जे कायदा सांगतो की तुम्ही हे सबमिट करा, ते जर का असेल आणि जर का तो गेला तिकडे आणि जर का हॉस्पिटलने त्या गोष्टी डिनाय केल्या तर मग पुढचा ऑप्शन काय?
हं. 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 हो.
मग पुढचा ऑप्शन असं आहे की त्याच्यावरती पोर्टल असला, त्याच्यावरती एक बॉडी, तर मग तिथून ती कंप्लेंट बॉडीकडे जायला पाहिजे, त्या कमिटीकडे.
हं.
अँड then ती बॉडी डिसाईड करणार की पुण्यामध्ये किती हॉस्पिटल्स आहे, 7, तर नियरेस्ट हॉस्पिटल कुठे रन बाय ट्रस्ट, ते 2 किलोमीटरवरती आहे, तिथे बेड आहे का?
हं.
मग तिथून त्यांनी यांना डायरेक्शन द्यायचे की तिथे 2 बेड खाली आहे, तुम्ही जाऊन ॲडमिट होऊ शकता तिकडे.
हं.
असं जर का केलं तर गरीब जनता कशाला मरणार?
हो.
गरीब जनतेला माहितीच नाही की आता जायचं कुठल्या हॉस्पिटलमध्ये, आपल्याला जायचं चांगल्या हॉस्पिटलमध्ये, जायचं कुठल्या हॉस्पिटलमध्ये.
हो. हं.
आणि इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये माणसाकडे पैसा असेल का नसेल, माणूस काय विचार करतो की माझा माणूस वाचला पाहिजे.
हं. हो.
मग ते इरिस्पेक्टिव्ह ऑफ तो पैसा पण पाहिजे ना, की मोठं हॉस्पिटलचे चार्जेस आणि बाकीचे पण गोष्टी असतात. जसं इकॉनॉमिकलीमध्ये आलं तर त्यांना तो बेनिफिट भेटू शकेल.
हं.
आणि जर का ऑनलाईन पोर्टल असेल आणि जर का एक बॉडी असेल, एक हेल्पलाईन नंबर दिला आणि त्या बॉडीने जर का त्यांना सांगितले की हे हॉस्पिटल मध्ये बेड अवेलेबल नाही आहे, जर का असेल पण, तर मग ट्रान्सपेरन्सी असल्यामुळे काय इम्पॅक्ट होईल की हॉस्पिटलला पण सांगावं लागेल की खरंच बेड किती आहे, नाही तर हॉस्पिटल म्हणणार बेड रिकामे नाही आहे, ते सगळे बेड भरलेले आहे.
हं. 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 हं.
पण ट्रान्सपेरन्सी असेल की त्याला पण कळेल की ॲक्च्युअल बेड आहे की नाही, म्हणजे हॉस्पिटल खरं बोलते का खोटं बोलते हे कळेल.
हो.
ट्रान्सपेरन्सी लाईन आली की सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली सुधारतील आणि फंक्शनिंग हे प्रॉपर होणार आणि गरीब जनता मरणार नाही या संदर्भामध्ये.
हं.
आणि जर का मी जसं मगाशी म्हटलं, जर का एखादा हॉस्पिटल फुल असेल तर ते दुसरं हॉस्पिटल ऑनलाईन पोर्टलवर दिसलं त्यांना की तिकडे बेड रिकामे, ते तिकडे शिफ्ट होऊ शकतात.
हं.
पर्पज काय आपल्याला त्याला बेनिफिट जो घ्यायचा आहे त्या सेक्शनप्रमाणे तो तो घेऊ शकतो आणि त्याचा नातेवाईकाचा त्याचा जीव वाचू शकतो त्या सगळ्या संदर्भामध्ये.
हं. हं.
आणि ट्रान्सपेरन्सी राहिलं की ऑटोमॅटिकली सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात, असं माझं सजेशन आहे या संदर्भामध्ये. या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टने पण बरेच सारे जजमेंट्स सुप्रीम कोर्टचे, बॉम्बे हायकोर्टचे, ज्याच्यामध्ये आर्टिकल 21ला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने इंटरप्रिटेशन केला गेला आहे. आणि त्याच्यामध्ये असं एका जजमेंटमध्ये म्हटलंय, Premanand Khatar versus Union of India, it rule that no hospitals can deny emergency care to any patient.
हं. हं.
म्हणजे कोर्टाचं पण म्हणणं आहे त्या संदर्भामध्ये एखादं कोडिफाईड लॉ आणि अशा गोष्टी थोड्या अमेंड केलं तर या गोष्टीला अजून स्ट्रॉंग करता येईल आपल्याला.
हं.
आणि अशा पद्धतीने जी कायद्यात तरतुदी आहे ती गरीब लोकांपर्यंत जाऊ शकेल. आणि अशा प्रकारे जी घटना झाली, आपला उद्देश काय की ही परत घटना होऊ नये भविष्यामध्ये, तोच आपला उद्देश असणार.
हं. तर मित्रांनो, आपल्यासोबत होते ॲडव्होकेट हेमंत वाघ. यांनी आपल्याला जी काही माहिती दिलेली आहे ती आपली सर्वसामान्य लोकांना पडणारे प्रश्न, जसे की डिपॉझिट द्यायला हवं की नाही हवं, परत रुग्णांना कोणत्या गोष्टींची माहिती असायला हवी, या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला यांच्याकडून मिळाली. सर, धन्यवाद.
Thank you.
तर यासह आपण इथेच थांबतोय. पाहत राहा Oneindia Marathi.